तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा विरोध झुगारून Imtiaz Jaleel यांनी बिर्याणी बनवली आहे. स्वतः स्वयंपाकघरामध्ये जाऊन त्यांनी ही बिर्याणी बनवली आहे. तर मनपा आयुक्त यांनी देखील बिर्याणी खाण्यासाठी यावं आणि शाकाहारी असेल तर त्याची पण व्यवस्था आम्ही करू असं जलील यांनी म्हटलंय. जलील यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सुमित पवार यांनी.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने अ, आज पंधरा ऑगस्ट रोजी अ, मांस विक्रीवर बंदी घातली आहे आणि या अ, चिकन आणि मटन अशा प्रकारचे पदार्थ अ, विकू नये असं महानगरपालिकेने सांगितले आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरचे माजी अ, खासदार Imtiaz Jaleel यांनी तो विरोध झुगारून आज बिर्याणी स्वतः ते बनवत आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे त्यांनी चिकनचे पीस वगैरे यात टाकलेले आहेत, तसेच तांदूळ देखील या ठिकाणी आहे. अ, जलील साहेब, अ, काय सांगाल, तुम्ही आज बिर्याणी बनवत आहेत?
नाही, मी दररोज किचनमध्ये येत नाही. आज आवर्जून आलेलो आहे आणि माझी मावशीला सांगितलं आहे की आपण जे बिर्याणी तयार करत अ, आहे त्याच्यामध्ये मी पण हातभार लावणार आहे, कारण माझा जे, जे रोष आहे, माझा जे, अ, जे एक विरोध करायचा आहे ते दर्शवण्यासाठी मी आज किचनमध्ये आलेला आहे आणि मी हे बिर्याणी तयार म, करण्यामध्ये माझा हातभार लावत आहे. कारण मला सरकारला हे सांगायचं आहे की मी काय खाणार आहे याचा निर्णय मी घेणार आहे. सरकार आणि कोणत्याही आयुक्ताला हे अधिकार नाही आहे. विशेषकर ज्या दिवशी आपल्या देशाला आझादी मिळालेली आहे, फ्रीडम मिळालेला आहे, इंडिपेंडन्स डे आपण सेलिब्रेट करत आहे, अशा प्रकारचे तुगलकी फरमानला आम्ही काडी मात्र महत्त्व देणार नाही.
तुम्ही आज बिर्याणी बनवताय तर तुम्ही मनपा आयुक्त यांना आमंत्रण दिलंय?
मी सगळं जे आठ ज्ञानी महानगरपालिकाचे आयुक्त आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनाही निमंत्रण दिलेलं आहे. ते आलं तर बरं, नाही आलं तर मी आणि तुम्ही आणि आपला कॅमेरामॅन तिघं बसून आपण खाऊ आणि मजा करू.
पण त्यांनी अ, मांस विक्रीला बंदी घातली, पण ते स्वतः मटण जर खाणार नसतील तर?
मी व्हेजिटेरियन डिश पण तयार केलेली आहे. बघा, हे व्हेजिटेरियन डिश पण तयार केलेली आहे की समजा आयुक्त साहेब सांगितले की मला व्हेजिटेरियन खायचं आहे, मी त्यांचा सन्मान करेल, मी त्यांचा आदर करून मी त्यांना सांगेल की बाबा ठीक आहे, तुम्ही हे खात नाहीये ना, तुम्ही जे खायचं आहे तुम्ही खा, पण मला हे सांगू नका मला काय खायचं काय नाही खायचं.
अशा प्रकारे Imtiaz Jaleel यांचा हा महानगरपालिकेविरुद्ध रोष आपल्याला बघायला मिळत आहे. त्यांनी स्वतः अ, बिर्याणी करून अ, या प्रकरणाचा निषेध नोंदवलेला आहे. एनडीटीव्ही मराठीसाठी मी सुमित पवार, छत्रपती संभाजीनगर.